आजचं विशेषण आहे सुबाराशी. सुबाराशी म्हणजे अद्भुत, भव्य, वंडरफुल, स्प्लेंडिड, मॅग्निफिसंट. सगळ्यात आधी सुबाराशी या शब्द वापरलेली चार वाक्य वाचूया, मग त्याचा अर्थ समजून घेऊया. म्हणजे आपल्याला सुबाराशी या शब्दाचा योग्य अर्थ कोणत्या वाक्यात वापरलाय ते लक्षात येईल. कठीण शब्दांचे अर्थ खाली दिलेले आहेत. पहिलं वाक्य, मिझुमी नो मिझुवा सुबाराशिकुते त्सुमेताकात्ता. दुसरं वाक्य, अनो हितो नो हनाशी गा सुबाराशिकुते कोमारिमाशिता. तिसरं वाक्य, मुकाशी नो तोमोदाची नि आत्ता तोकी तोतेमो सुबाराशी किमोची नि नात्ता. आणि चौथं वाक्य, खारे नो खांगाय वा सुबाराशी देसने. आता चारही वाक्यांचा अर्थ लक्षात घेऊया. पहिलं वाक्य, मिझुमी नो मिझुवा सुबाराशिकुते त्सुमेताकात्ता. मिझुमी म्हणजे सरोवर, लेक, आणि सुबाराशी म्हणजे अद्भुत, भव्य. सरोवराचं पाणी भव्य असणार नाही, त्यामुळे ह्या वाक्यातला सुबाराशीचा उपयोग चुकलेला आहे. दुसरं वाक्य, अनो हितो नो हनाशी गा सुबाराशिकुते कोमारिमाशिता. हनाशी म्हणजे बोलणं, कोमारू म्हणजे अडचणीत सापडणं. एखाद्या माणसाचं बोलणं अद्भुत असल्यामुळे आपण अडचणीत सापडू का? नाही, त्याच्यामुळे हे दुसरं वाक्यही चुकलेलं आहे. तिसरं वाक्य, मुकाशी नो तोमोदाची नि आत्ता तोकी तोतेमो सुबाराशी किमोची नि नात्ता. मुकाशी नो तोमोदाची म्हणजे पूर्वीची मैत्रीण किंवा पूर्वीचा मित्र. जेव्हा मी माझ्या पूर्वीच्या मैत्रिणीला भेटले, जुन्या मैत्रिणीला भेटले, तेव्हा माझी भावना अद्भुत झाली. भावनेसाठी सुबाराशी हा शब्द योग्य वाटत नाही आहे, हे वाक्य चुकीचं आहे. आणि चौथं वाक्य, कारेनो खांगायवा सुबाराशी देसने. कांगाय म्हणजे विचार, त्याची कल्पना, त्याचा विचार अद्भुत आहे नाही, वंडरफुल आहे. हे वाक्य बरोबर आहे. आता बाकीच्या वाक्यामध्ये सुबाराशी या शब्दाच्या ऐवजी कोणता शब्द घातला तर योग्य राहील हे बघूया. मिझुमी नो मिझू, एखाद्या सरोवराचं पाणी चविष्ट असेल म्हणून मिझुमी नो मिझुवा ओइशिकुते त्सुमेताकात्ता. सरोवराचं पाणी मधुर आणि थंडगार होतं. आपलं आणखी एक वाक्य असं होतं, अनो हितो नो हनाशी गा सुबाराशिकुते कोमारिमाशिता. आपण अडचणीत कधी सापडणार आहोत? एखादा माणूस खूप रटाळ आणि लांब दीर्घकाळ बोलत बसला असेल तर.
あの人の話が長くて困りました。थांबतच नाही आहे बोलणं, अशा वेळेला आपण अडचणीत येऊ, म्हणून हनाशी गा नागाई. あの人の話が長くて困りました。आणखीन एक आपलं वाक्य होतं,昔の友達に会った時とても素晴らしい気持ちになった。जुन्या मित्रमैत्रिणींना भेटल्यावर आपल्याला जुन्या आठवणी येतात आणि ती भावना मनात जेव्हा दाटून येते तेव्हा नाचकाशी असं विशेषण वापरायचं. म्हणून मुकाशी नो तोमोदाची नि आत्ता तोकी तोतेमो नाचकाशी किमोची नि नात्ता हे वाक्य बरोबर आहे. तर मग आजचा शब्द काय? सुबाराशी म्हणजे अद्भुत, भव्य, वंडरफुल, स्प्लेंडिड, मॅग्निफिसंट.